नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. हे बघा, हे पाणी सुरू झाले, सुरू केले पाणी. ह्या तुती, हादगा, शेवगा, शिवली एकरभर जे लावले त्याला. आणि ही पाईप जी सोडलेला आहे ठिबकचा, ही इथं आंब्याचे झाडं लावलेली, इथं एक लाईन लावलेली आंब्याचं झाड, पुन्हा बाकीचे असे सगळे फळांचे झाडं लावले, चिकू आहे, रामफळ आहे, अशी झाडाची एक लाईन आहे. तर त्याला ही पाईप टाकून दिलेला आहे. तिकडं पाणी सुरू झालं ह्या सगळ्याला की ह्यांना पण पाणी होतंय सुरू ह्या झाडांना. आणि त्याच पाईपानं जोडून आपण दिवसभर पाणी पिण्यासाठी ड्रम केलेला आहे, उंचावर ठेवलेला आहे. हे बघा, इथून दिसायला तुम्हाला लक्षात येत असेल पाणी पडायलेलं. असाच पाईप इथं थोडं लिकेज आहे, असाच पाईप जाऊन त्या वर ड्रममध्ये पडते पाणी. अशी शिडी केली, उंचावर असल्यामुळं पाणी पडलंय नाही पडलंय अगर स्वच्छ करण्यासाठी, ड्रम स्वच्छ करण्यासाठी असं चढावं लागते. म्हणजे स्वच्छ आहे का, काही घाण पडली का, अगर किती भरला आहे हे बघण्यासाठी ती शिडी लावली. आणि तसं पाणी ठेवतो आम्ही. इकडं पाणी सुरू झाले की त्याच्यात पाणी पडते, शेताला पाणी सुरू झाले की ड्रममध्ये पाणी पडते. आणि ह्या शेळ्या या सगळ्या घासाची ह्याची कुट्टी करून ठेवलेली असती, दिवसभर टाकता यावी म्हणून. हे अशी उन्हात ठेवतो आम्ही. संडास लागत नाही शेळ्यांना, ओलं टाकणं सततच ओलं टाकणं पण बरं नाही. आमच्याकडं कोरडा चारा संपलाय सगळा, त्याच्यामुळं आणि आम्ही असं पांगूनच टाकतो. दिवसभराची कुट्टी केलेली असती, काही कट केलाय आणि काही राहिलाय घास. ह्याला पण पाणी सुरू आहे. आणि ही मेढी उभा केल्यात. बाप्पाला गाईनं काल त्यांच्याच गाईनं धक्का दिला, लात मारली ती दूध काढत असताना, त्याच्यामुळे ती पडलीत. ते आज आलेच नाही कामाला. आणि ही ताराचं बंडल एक आणले जाळीचं, ते लावायला. तिथं काय करायचं आपल्याला, ह्याच्यासाठी भुसकट भेटते आपल्याकडं सोयाबीनचं, हरभरेचं, ते त्याच्यात भरून ठेवण्यासाठी.
असं सगळीकडे पाणी सुरू आहे आज. हरभरं थोडं वाळत आलंय, काही काढाय आलंय, काही तितकं नाही आलं, पण जसं येईल तसं काढून घ्यायचं आता. झाडाला पाणी सुरू आहे. तर आणखी एक बोलायचं तुम्हाला की काल रात्री एक कमेंट आली एका सरांची की 2 महिन्याचं पिल्लू आहे आणि ते काही खात नाही, पण शक्यतो ह्या दिवसात दिवसभर गार, दिवसभर गरम आणि रात्री गार लागायले, त्याच्यामुळं त्या पिल्ल्याला सर्दी असेल आणि सर्दीमुळं ताप होती, ताप येते, तापीमुळं बहुतेक ती पिल्लू खात नसेल. आधी कोणतंही पिल्लू अगर शेळी आजारी पडली तर पहिल्यांदा आपण त्याची ताप चेक करायची. आपण जर आपल्या आपण माणसाचे कसं चेक करतो हात लावून, तशी ती लगेच कळती ताप आलेली शेळ्यांना. पाणी सुरू आहे असं. आणि लहान लेकराच्या तापीचं औषध ठेवायचं आपल्याजवळ, ताप सर्दी तापीचं जे असते का लहान लेकराचं औषध, आणि ते द्यायचं. शक्यतो काही खायना गेले असल्यास तापच असते, म्हणजे ते वातावरणच तसं आहे, दिवसभर ऊन पडायले, रात्री गार लागायले आणि गार जास्त लागायले, खूप जास्त, त्याच्यामुळं ताप आली असेल. सगळे लावलेत, वड, पिंपळ, बोर, चिंच, रामाचं झाड पण लावले. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. नियोजन कसं आहे ते जरूर सांगा कमेंट करून.